Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया मनोरंजन सृष्टीतील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडमध्ये अभिनयाची जादू तर आहेच, पण त्याचसोबत या स्टार्सचा लुक सुद्धा चाहत्यांच्या चर्चेचा विषय ठरतो. सोशल मीडियावर एक पोस्ट सध्या व्हायरल होत आहे, ज्यामध्ये बॉलिवूडचे फक्त दोन स्टार जगातील सर्वात देखणे पुरुष म्हणून ओळखले गेलेत. या यादीत पहिलं नाव आहे सत्तरच्या दशकातील सुपरस्टार धर्मेंद्र, ज्यांना हिटमॅन म्हणूनही ओळखलं जातं. दुसरं नाव म्हणजे बॉलिवूडचा दबंग सलमान खान. दोन हजार चार मध्ये ज्यांना जगातील सर्वात देखणा माणूस घोषित करण्यात आलं होतं. हिस्ट्री टीव्हीच्या व्हायरल पोस्टनुसार ऋतिक, शाहरुख यांना बाजूला ठेवत फक्त हे दोन स्टार या मानद संज्ञेस पात्र ठरले. मराठी न बोलणाऱ्या एका गुजराती व्यापाऱ्याला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या घटनेवर वरळीतील विजय मेळाव्यात राज ठाकरे ही बोलत होते. आता यावरून हिंदुस्थानी भाऊनं नाराजी व्यक्त केली आहे. तसेच हिंदुस्थानी भाऊनं व्हिडिओ शेअर करून राज ठाकरेंना विनंती केली आहे.
आज आपली पण म- महाराष्ट्रातली लोक खूप अशा स्टेटमध्ये शिकायला गेली आहेत, काम करायला गेले आहेत साहेब. त्याच तिथली लोक हे सर्व बघतात आहे की आपल्या लोकांना मारलं जाते साहेब, एका भाषेसाठी, मराठी भाषेसाठी. तुम्ही विचार करा साहेब, जर त्या लोकांनी तिथे आपल्या मराठी माणसाबरोबर असं केलं की आप इधर आए हो तो आपको ये भाषे में बात ही करना पडेगा, तेव्हा काय करणार साहेब आपण? काय करणार?
इटलीतील फॅशन कंपनी प्राडाने मिलानमधील फोंडाजिओन डिपोसिटीमध्ये मेल स्प्रिंग समर दोन हजार सव्वीस कलेक्शन सादर केलं होतं. या कलेक्शनमध्ये कंपनीने एक चप्पल सादर केली. त्यांचं फुटवेअर डिझाईन परंपरागत कोल्हापुरी सँडल पासून प्रेरित आहे. दरम्यान यावर आता बॉलिवूड अभिनेत्री नीना गुप्ता हिने देखील भाष्य केलं असून तिने यावेळी दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचं आभार मानलाय. नीना गुप्ता म्हणाल्या, लक्ष्मीकांत तुम्ही आमच्यामध्ये नाहीयेत, पण मी तुमचे खूप खूप आभार मानते. सध्या मी घातलेली कोल्हापुरी चप्पल खूप चर्चेत आहे. मी एकदा लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यासोबत काहीतरी इव्हेंट केला होता, माझ्या आता लक्षात नाहीये. तेव्हा मी त्यांना म्हणाले होते की मला तुम्ही कोल्हापूरवरून ही चप्पल आणून देऊ शकता का? त्यांनी म्हटलं हो, आणि मला त्यांनी ही चप्पल आणून दिली. माझ्याकडे आतापर्यंत असलेल्या चप्पलांपैकी ही सर्वात सुंदर चप्पल आहे.
फॅन्ड्री फेमस अभिनेत्री राजेश्वरी खरात सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असते. ती आपल्या चाहत्यांसाठी नेहमी काही ना काही शेअर करत असते. आता तिने बॉलिवूडचा किंग खान शाहरुख खान सोबत एक सेल्फी केलाय. या सेल्फीला तिने at the rate I am S R K अशा आशयाचं कॅप्शन दिलाय. राजेश्वरीच्या या सेल्फीवर नेटकऱ्यांनी लाईक आणि कमेंटचा पाऊस पाडलाय. मात्र काही नेटकऱ्यांनी हा फोटो ए आय द्वारे बनवण्यात आल्याचं म्हटलंय. त्यामुळे हा फोटो खरा आहे की ए आय ने बनवलेला आहे असा सवाल उपस्थित केला जातोय. सध्या सोशल मीडियावर चर्चा रंगली ती म्हणजे सखी ग साजनी या नव्या चित्रपटाच्या पोस्टरची. अभिनेत्री प्रार्थना बहिरेने फोटो शेअर करत तिने तिच्या रेड बल्ब प्रोडक्शन हाऊसचा नवा चित्रपट येणार असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर आता अभिनेत्रीने चित्रपटाचं पोस्टर आणि टीजर शेअर करत चित्रपटाची उत्सुकता वाढवली आहे. नेमका हा चित्रपट काय आहे, यात कोणते कलाकार असतील हे मात्र अद्याप समोर आलेल्या पोस्टरवरून स्पष्ट होत नाहीये. त्यामुळे साऱ्या प्रेक्षकांची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.